तर नमस्कार मित्रांनो, तर आजची ब्लॉगची सुरुवात तर आपण CNG पंपावरून करतो आणि आम्ही आता चाललेलो आहोत कार्ल्याला, आईचे भेटीला चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण CNG भरलेली आहे आणि आपण चाललेलो आहोत. आणि वाजलेले ते 10. मी, वेदांत आणि हर्षद आणि विशाल चौघजण आहो. आता चाललेलो आहोत मस्त की. चला आता सिनेमॅटिक दोन तीन टाकू आपण. Let's go.
What a beautiful question. सबसे पहले तो साइलेंस बहुत ज़रूरी होता है, क्योंकि जब हम सहजीवन जीते हैं और किसी को अपने जीवन का साथी बनाते हैं तो हमें खुद को भी समझना होता है बातें किस तरीके की होनी चाहिए।
कट केला? फास्टॅग आहे काय?
Well, you only need the light when it's burning low. Only miss the sun when it starts to snow. Only know you love her when you let her go. Only know you've been high when you're feeling low.
So मित्रांनो, आता आपण घाट आता चढू आपण. तर लोणावळ्यामध्ये आपण आहो. आता इथनं घाट चालू होईल. वेदांत बघा कसा, ह्यो कुत्रा बघा आमचा कसा आहे, कुत्रा कुत्रा. तू तू कुत्र्या. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत खाऊ घ्यायला थोडासा, काहीतरी पोटाला आराम घ्यायला खावायला घ्यायला आलेलो आहोत. तिथं बाटल्या इटल्या थंडाच्या. ए, काय घेता हो?
2 किलो पेढे.
2 किलो पेढे. पोर बघायला आला. कुठले घेते पेढे?
सो मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत एकवीरेला. आपली गाडी आणि मंदिराचं काम चालू आहे. किती वाजता उठलो? 11:45ला. मंदिराचं काम चालू आहे. सो मित्रांनो, आपण तुम्ही जर बघितलं असाल, मंदिरात आपण आहोत आणि हर्षद निस्ता एकटाच गाजरा खाते. काय याला होते काय?
तिकडं फोन करून फोटो काढते.
काय समजू नाही. सो मित्रांनो, यो आहे ना, कुत्र्याने घेऊन आला तर कुत्र्याने उशी यावी घेतलाय.
आपण कुठं माणसं, आपण पण कुत्रीच आहोत.
कुत्रेच बघा हे.
आमचा कुत्रा यो, हे कुत्रा अशी कुत्र्याने घेतला यो. यो कुत्रा तो.
यो कुत्रा का?
तुला घेतलास तो?
मी नाही घेतला.
चावत होता, चावत होता आणि त्याच्या तोंडातून काढून घेतला.
काय काय अरे, सवय आहे ना तुला?
कुत्र्याच्या तोंडातला घास घ्यायची सवय आहे पहिला.
हे बघा, खेळताना या मस्त की. अरे इकडे.
फुक मार, फुक मार. हा, आता दुसऱ्या कुत्र्याने घेतलेला आहे, मेन कुत्र्याने घेतलेला आहे बघा.
अलंग नाही.
आलं की नाही?
गावठी कुत्रा बाई, तो चाटत होता कुत्रा, त्याच्या तोंडातून काढून घेतला त्यांनी.
बघ किती आलं बघ, पाच सहा.
कसं बघ, पाच सहा.
तुझं नशीबच फुटलंय.
नशीब.
मध्ये मध्ये पाटपूट करतो मध्ये ब्लॉक गेलो पाटपूट.
पाटपूट.
लागतोय तो.
हे कोण योगा यो पाडला.
हट. यो यो यो
मला माहिती मी फुगवडच वाटते पैसे पादरे.
आवाज आला.
यो यो गावठी कुत्रा.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत आता मॅगी खायला. बसा, चला चला, आता नंतर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, यो आहे ना, यो यो बंद आहे ना आपला, याला अटकवलाय. यांची दोघांची झोंबी चालू होती, झोंबी धावा धावरी.
घे पुढे, घे पुढे, घे अंगावर टाक अंगावर.
न यो धावत धावत गेला ना, यो पटकन आला इकडे बसायला. उघड रे, उघड रे, सांगते दुसरा. यो वेदांनी.
घे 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 घे, पुढे घे, पुढे घे, चल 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 चल.
वेदांनी, वेदांनी.
अरे चल चल, थांबू नको, चल चल आता, हा चल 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 चल, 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 पाच पाच
तू धावरून येत,
पाच घे, पाच घे, पाच.
धावरून येत. या या, बस या, बस बस ये, बस या.
ये ये बस ये. एकदमच चालू आहे ना आता. आता खोल खोल.
गोला उगालाय. बधीर बधीर बोलतोय. दावरवला दमलो बोलतोय. जिमचा माणूस असा दमला तर कसा होईल?
थांब, खोल. ये चल ये. पाच घे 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 घे. बोलो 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 बोलो.
पाय. सो मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि वाजलेले आहेत 12:20 झालेले आहेत. आम्हाला यायला किती वाजले? 10 वाजता. 2 तास लागले ना? नाही, 11:30ला पोचलो. 1.5 तास लागते आमच्या इथून यायला. तुमच्या इथून किती टाइम लागते तो आम्हाला कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
तोंडाचं माती.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला, म्हणजे मॅगी खायला. मॅगी मॅगी खातो ना तू? तुम्ही काय खाता?
मॅगी
वा, मॅगी. तुला तुला काय रा?
मटन मटन
तुला मटन. यो आया घेऊन आला कुत्र्या. का रे कुत्र्या?
आणि कुत्र्याच्या तोंडातून पलवलंय तो.
पलवलाय. कसला वाटत? मस्त वाटते पोऱ्या. शान गाण करत धुवायला लागल.
आमची गाडी उडते यो.
ए, तू काय करणार? मॅगी.
मी मॅगी खाते. 60 रुपयाची मॅगी.
ए, तू काय भुर्जी का मॅगी?
सो मित्रांनो, आपली मॅगी आलेली आहे, अंडा पाव आलेला आहे आणि पोलीस काकांची गाडी पण आलेली आहे.
पोलीस पण आलेले आहेत.
हो भाऊ, फक्त गाडी पलीकडे लावा ना.
नाही नाही, चाललो चाललो. चला, पोलिसांची गाडी आलेली आहे. आता मस्त की आम्ही मॅगी खाता.
ए, जाऊ का दोन.
सो मित्रांनो, आता आम्ही चाललेलो घरी आणि वाजले तर रात्रीचे 1:30 आणि अशी बेकार थंडी लागते ना, बुरबुर झाली बुरबुर. तर मी गाडी चालवत आहे.
आणा पण घ्या ना फॉलोअर्स.
तुम्ही किती खाल्लेस? तुम्ही मॅगी मॅगी तुडवली आणि बेकार. आणि हर्षद नाही तर
पाच पाव, पाच पाव, एक एक बुर्जी
पाच पाव घाला, भुर्जी पाव घाला, भुसडी पैसे नाही दिले,
पैसे नाही,
पाव.
पैसे नाही दिले आईचा.
लादी लागली पावाची.
फुकट खायचं असतं ना, पूर्ण खायचं. पैसे माझा होता स्पॉन्सर बाय विशाल, पैसे मागणार नाही की माका मजा ही मजा आहे.
तुझे उद्या मजे मजे मजे.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो द्रोणागिरीमध्ये आणि आमचा पार्टनर चाललेला आहे.
उघडे उघडे उघडे.
उघडे का? जाशील ना? या अरे
चिक्की चिक्की सायचं माझीच आहे हो.
चिक्की चिक्की.
सायचं चांगलं आहे तर आता आले आले खपली असती अर्ध असत चिक्कीची शेंगदाणा नसतं भेटला चिक्कीचा दाखवायला 200 रुपयाची चिक्की.
चांगलं आहे चांगलं आहे. चल जाशील ना? ए रुमाल पडला हो, रुमाल. रुमाल झोप पण चालते. रुमाल पडला याचा. आता वाजलेले आहेत 3 वाजायला आला. 3 वाजेपर्यंत आम्ही घरी पोचू, मस्त आरामात झोपू. चल हर्षद.
गाडी आणायची.
मित्रांनो, आता विशाल चाललेला आहे घरी. त्याची गाडी इथे लावलेली पार्किंगला.
फोन हो फोन येतो ना भाई.
फोन फोन जा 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 जा.
चला.
चला आता किती 5 मिनिटं, 5 मिनिटं आलो ना? 5 मिनिटं आलो.
3 वाजायला 5 मिनिटं.
कसं 5 मिनिटं? 5 मिनिटं कसं?
8 7.
10 मिनिटात. चला आता आपण गाडी लावू पार्किंगला.
सो मित्रांनो, आता आपण गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि मी आता टोपी घातली, जॅकेट पण घातला. आता आम्ही चाललेलो घरी आणि वाजलेले आहेत रात्रीचे 3. आणि आजचा ब्लॉग तर मी इथंच एंड करतो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या ब्लॉग. बाय.
ओ जब कठिनाई छाई तू ही याद आया, भटके राही को तूने रास्ता दिखाया, तूने भक्तों का बेड़ा पार लगाया, तेरी महिमा मेरे साई कौन जान पाया. ओ साई ओ साई.